नमस्कार मित्रांनो, मी B.R. Patil बोलतोय. बघा, हवा मस्त चाललेली आहे. झाडाचे पानं हे एक एक करून खाली येत आहेत. आता पतझड नाही, पण कोणत्या कोणत्या झाडाला ते पानं पिकली म्हणजे ते खाली पडतात आणि नवीन येतात. ते म्हणतात ना, पतझड मोसम, तशी गोष्ट. पण या झाडाला आता पाने हे पिकलेली आहेत आणि बघा, हवा येताच ती एक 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 करून खाली येतात. हे बघा, हे पान येते आलं. तर एक गोष्ट मात्र निसर्गाची, एक एक पान पडतंय, पण पालवी फुटायला लागेल ना, सगळी पानं ही त्याला लागतील नवीन नवीन पालवी, नवीन हिरवळ, बरोबर? तर असं हे निसर्गाचं नियोजन असतं. आता इकडे बघूया आपण. बघा, हे आंब्याचं झाड आहे, सुंदर झाड आहे ना. या झाडावर या निंबाच्या झाडाची फांदी पडली, ते पूर्ण तुटलं, पण बघा या झाडाला ही नवीन पालवी आली. हे बघा, इथून ती तुटलेलं होतं, पण नवीन पालवी फुटली त्याला. बघा किती जोर आहे, हे ताकदवाली फांदी आहे, नवीन पालवी आहे. असं हे निसर्गाचं काम आहे बाबा. याला कोण समजणार? आपण नाही समजू शकत. शास्त्रज्ञ नाही समजले तर. हे खूप मोठं काम असतं निसर्गाचं, की नवीन उत्पत्ती, नवीन झाडाला पाने कशी येणार, हे निसर्गच सांभाळतो, निसर्ग देव सांभाळतो. आपण काय, आपण एक झाडाचा पत्ता आहे समजा. आपण केव्हा झाडावरून पडू, प्रत्येकाची गोष्ट आहे, प्रत्येक जीवाची गोष्ट आहे. तर खूप सुंदर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक, सबस्क्राईब करा मित्रांनो. सूर्याला नमस्कार करतो आणि हा व्हिडिओ इथंच समाप्त करतो. जय हिंद, जय भारत.